थरचे वाळवंट, थरचा वाळवंट. आता बघा, थरचं वाळवंट कशापासून तयार झालेला आहे बेटा? वाळूपासून. कशापासून तयार झालेला आहे? रेतीपासून. वाळवंट म्हणजे एक असा प्रदेश की ज्याच्या जिथपर्यंत आपण पाहू शकतो तिथपर्यंत आपल्याला काय दिसतं त्या प्रदेशामध्ये? रेतीच रेती दिसतं. जमीन दिसते का बेटा? नाही.
नाही.
म्हणून त्या प्रदेशाला आपण काय म्हणतो? वाळवंट म्हणतो. काय म्हणतो? वाळवंट.
वाळवंट.
मग सगळ्यात मोठा वाळवंट कोणता आहे? सहारा वाळवंट. कोणत्या प्रदेशात आहे बेटा?
आफ्रिका.
आफ्रिका खंडात आहे. मग आफ्रिका खंडामधलं सगळ्यात मोठा वाळवंट कोणता आहे?
सहारा.
सहारा वाळवंट. मग त्याचा अभ्यास आपण नंतर बघणारच आहे, परंतु आपण इथं कशाचा अभ्यास बघत आहे? थरच्या वाळवंटाचा अभ्यास बघत आहे. कोणत्या वाळवंटाचा? थरच्या वाळवंटाचा. तर लक्षात समजून घ्या, आता आपण बघत आहे थरच्या वाळवंटाचा अभ्यास. तर आता तो वाळवंट कुठं पसरलेला आहे? तर तो वाळवंट तीन राज्यात पसरलेला आहे बेटा. कोणते राज्य? राजस्थान, हरियाणा आणि गुजरात.
राजस्थान, हरियाणा.
म्हणून आपल्याला माहीतच पाहिजे की थरचा वाळवंट आपल्याच देशामध्ये, लक्षात घ्या, थरचा वाळवंट आपल्याच देशामध्ये राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या तीन राज्यात पसरलेला आहे. कोणत्या राज्यात? राजस्थान, हरियाणा आणि गुजरात.
राजस्थान,
आता राजस्थान, हरियाणा आणि गुजरात जर आपण आपल्या नकाशामध्ये जर बघितलंय तर या साईडला दिसतं आपल्याला, बरोबर आहे? आपल्या नकाशामध्ये जेव्हा आपण असं बघितलं तर या साईडला दिसतंय आणि ह्या साईडला या तीन राज्यामध्ये कोणता वाळवंट पसरलेला आहे बेटा? तर थरचं वाळवंट. मग आता मी जर प्रश्न विचारत असेल की थरचा वाळवंट कोणत्या तीन राज्यामध्ये पसरलेला आहे, तर आपल्याला माहित पाहिजे की थरचा वाळवंट राजस्थान, गुजरात आणि हरियाणा, राजस्थान, गुजरात आणि हरियाणा या तीन राज्यामध्ये कोणता वाळवंट पसरलेला आहे बेटा?
थरचे वाळवंट.
थरचा वाळवंट. आली की नाही? समजायला आले? आता त्याच्यानंतर बघा, हे आपल्या देशात पसरलेलं आहे, मान्य आहे. आपल्या देशातल्या राजस्थान, गुजरात आणि हरियाणा या राज्यामध्ये थरचं वाळवंट पसरलेलं आहे. तर पाकिस्तानमध्ये सुद्धा हा पसरलेला आहे. कोणत्या कोणत्या देशात पसरलेला आहे? पाकिस्तानमध्ये सुद्धा पसरलेला आहे.
पाकिस्तान.
म्हणजे थरचा वाळवंट पाकिस्तानमध्ये पण दिसतो आपल्याला आणि आपल्या देशात पण दिसतो. पण आपल्या देशात किती राज्यामध्ये दिसतो बेटा? तीन राज्यामध्ये.
तीन राज्यात.
कोणते राज्य आहेत ते? राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या तीन राज्यामध्ये.
राजस्थान, हरियाणा, गुजरात.
आणि कोणत्या अदर कोणत्या देशामध्ये पसरलेला आहे बेटा?
पाकिस्तान.
पाकिस्तानमध्ये पसरलेला आहे. आता जर यामध्ये जर बघितलं आपण, हा थरचा वाळवंट समजू आपण. या थरच्या वाळवंटाला इथं काय आहे बेटा? उत्तर दिशा आहे, बरोबर आहे? आपल्या कोणता पण नकाशा जर असेल तर वरची बाजू काय असते?
उत्तर.
उत्तर. मी सांगितलं होतं तुम्हाला की जर नकाशा आठवत नसेल, वरची बाजू म्हणजे काय? डोकं. डोक्यात काय असते बेटा? उत्तर. म्हणून नकाशाची वरची बाजू काय लक्षात घ्यायचं आहे? उत्तर. खालची बाजू काय असते बेटा? दक्षिण.
दक्षिण.
ही बाजू काय असते बेटा?
पूर्व.
पूर्व. आणि ही बाजू काय असते बेटा? पश्चिम. हे आपण बघितलेलं आहे, बरोबर आहे?
पश्चिम.
म्हणजेच पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. आणि हा काय बेटा आपला थरचा वाळवंट आहे. काय? थरचा वाळवंट आहे.
थरचा.
वाळवंट.
आता लक्षात घ्यायचं आहे, उत्तरेला या थरच्या वाळवंटाच्या उत्तरेला एक नदी आहे बेटा, त्या नदीचं नाव काय? सतलज नदी. कोणती नदी? सतलज नदी. समजायला येत आहे? इथं कोणती नदी आहे बेटा? सतलज नदी.
सतलज नदी.
कोणती नदी? सतलज नदी.
सतलज नदी.
पूर्वेला बेटा, पूर्वेला काय तर अरवली पर्वत पसरलेला आहे. पूर्वेला काय? अरवली पर्वत पसरलेला आहे. कोणता पर्वत आहे? अरवली पर्वत पसरलेला आहे. दक्षिणेला काय? कच्छचे रण आहे बेटा. दक्षिणेला काय? कच्छचे रण आहे. कच्छ हा प्रदेश गुजरातला आहे. हा? कच्छचे रण, कच्छचे रण हे थर वाळवंटाच्या कोणत्या साईडला आहे बेटा? दक्षिण साईडला आहे. आणि पश्चिमेला इकडे थरच्या पश्चिमेला कोणती नदी आहे बेटा? सिंधू नदी आहे. मग आपल्याला लक्षात पाहिजे बेटा, जो थरचा वाळवंट आहे त्याच्या उत्तरेला कोणती नदी आहे बेटा? सतलज नदी आहे. पूर्वेला काय आहे बेटा? अरवली पर्वत आहे. मग दक्षिणेला काय आहे बेटा? कच्छचे रण आहे. आणि पश्चिमेला कोणती नदी आहे बेटा? सिंधू नदी आहे. इथपर्यंत समजलं? Are you getting? त्याच्यानंतर बघा, हा पूर्ण पोर्शन आपण या ठिकाणी लर्न केलेला आहे. कच्छचा भाग कुठे आहे आणि थरच्या वाळवंटाच्या संदर्भात सगळी माहिती घेतली आपण. थरचे वाळवंट तीन राज्यात पसरलेले आहे, एका देशात पसरलेला आहे, बरोबर? त्याच्यानंतर त्याच्या उत्तरेला कोणती नदी आहे बेटा? सतलज. पश्चिमेला कोणती नदी आहे बेटा? सिंधू. दक्षिणेला कोणता प्रदेश आहे? कच्छचे रण आहे. आणि पूर्वेला कोणता पर्वत आहे बेटा? अरवली पर्वत. आणि याच्या मधात कोणतं वाळवंट पसरलेलं आहे बेटा?
थरचे वाळवंट.
थरचे वाळवंट पसरलेलं आहे. Are you getting? आता त्याच्यानंतर बघा की जो आता हिमाचल प्रदेशच्या संदर्भात आपण बोलला, कोणता प्रदेश? हिमाचल प्रदेश. कोणत्या प्रदेशच्या संदर्भात बोलणार?